हे सुरुवात अमोल मिटकरींनी केलेली आहे. तोंड फोडायला ये म्हणावं. तू गेले पंधरा दिवस झालं फोन स्विच ऑफ करून बसलायस. त्या अकोटमध्ये, अकोल्यामध्ये तुझी वाट बघतायत लोक. ज्या गावातनं तू निवडून येतोस, पॅनल आणलं म्हणतोस, तिथले बांधव सुद्धा आमचे आहेत म्हणावं. तुला निवडून देण्यामध्ये तुझं काय अवकात आहे, तुझं काय राजकारण आहे, हे तिथं आमचे बांधव आहेत, वाट बघतायत, मलाही बोलवत आहेत तिकडं. त्यामुळं सुरुवात कोणी केली, बोललं कोण शिवराळ भाषेमध्ये, हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं तू फोन तरी उचल म्हणावं. तो मुस्काड फोडायचं लांब. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी तुझी काय अवकात आणि तुझी काय लायकी आहे महाराष्ट्राला दाखवून दिली होती. त्यामुळं तू आमच्या काय मुस्काट फोडतोयस, तू मुस्काट फोड. तुझ्या अजितदादा पवारला ह्या पश्चिम महाराष्ट्रातला धनगर या बारामतीतनं बाहेर पडू देईल का याचा विचार कर म्हणावं. फक्त अजितदादाला विचार म्हणावं.
मागच्या काही दिवसापासून लक्ष्मण हाके आणि अमोल मिटकरी हे दोघं जण जरा आपापसात मोठ्या प्रमाणात भांडताना दिसत आहेत. आता याच्यामध्ये भांडायचं कारण नेमकं काय आहे, तर ओबीसीला निधी दिला नाही म्हणून लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली होती. कारण की अजित पवारांकडं अर्थ खातं आहे, मग अर्थ खातं असल्यामुळं ओबीसीला निधी दिला नाही, यामुळं लक्ष्मण हाकेंनी अजित पवारांवर टीका करायला सुरुवात केली, एकेरी भाषेचा उल्लेख केला आणि त्याचा राग अमोल मिटकरी यांना मोठ्या प्रमाणात आला. मग अमोल मिटकरी यांना असा राग आला की त्यांनी लक्ष्मण हाके यांना जशाचं तसं उत्तर द्यायला सुरुवात केली. इकडं लक्ष्मण हाके टीका करायचे, इकडं अमोल मिटकरी त्यांच्यावर तशा तसं उत्तर द्यायचे. म्हणजे यांच्या बोलण्याची जी भाषा आहे, पातळी आहे, ती देखील खालावलेली आहे. मीडियासमोर कसं बोलावं, काय बोलावं, कशा पद्धतीनं बोलावं याचं भानसुद्धा आता दोघांना राहिलेलं नाही. या अगोदर त्यांनी ए माकड तोंड्या, ए डुक्कर तोंड्या अशा पद्धतीची भाषा वापरलेली आहे. जणू काही दोन पोरं गल्लीमध्ये भांडण करतायत. आता एकीकडे लक्ष्मण हाके हे ओबीसींचे नेते झालेले आहेत, ते स्वतःला ओबीसीचे नेते समजत आहेत असं देखील अमोल मिटकरींनी त्यांच्यावर टीका केली आहे. पण मात्र ओबीसींचे नेते म्हणून लक्ष्मण हाके यांनी असं बोलायला नाही पाहिजे असं सुद्धा काही जण म्हणतात. तर दुसरीकडं अमोल मिटकरी हे सुद्धा विधान परिषदेचे आमदार आहेत, जबाबदार व्यक्ती आहेत, त्यांनी सुद्धा अशा पद्धतीची भाषा बोलायला नाही पाहिजे, पण मात्र त्या व्यक्तीला तशाच पद्धतीची भाषा समजते असं अमोल मिटकरी म्हणतात. आता या दोघांचे जे भांडणं आहेत, वाद आहेत, विवाद आहेत, हे आता परस्पर येऊन ठेपलेले आहेत आणि एकमेकांना थेट मारहाण करण्याची, मारझोड करण्याची किंवा थोबाड फोडीन म्हणण्याची सुद्धा भाषा अमोल मिटकरी आणि लक्ष्मण हाके हे करत आहेत. अमोल मिटकरी यांनाही लक्ष्मण हाके यांच्याबद्दल वापरलं होतं किंवा बोलले होते की मी तिथे येऊन त्याचं थोबाड फोडीन. त्याच्यावर लक्ष्मण हाके नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
गावातनं तू निवडून येतोस, पॅनल आणलं म्हणतोस, तिथले बांधव सुद्धा आमचे आहेत म्हणावं. तुला निवडून देण्यामध्ये तुझं काय अवकात आहे, तुझं काय राजकारण आहे, हे तिथं आमचे बांधव आहेत, वाट बघतायत, मलाही बोलवत आहेत तिकडं. त्यामुळं सुरुवात कोणी केली, बोललं कोण शिवराळ भाषेमध्ये, हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं तू फोन तरी उचल म्हणावं. तो मुस्काड फोडायचं लांब. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी तुझी काय अवकात आणि तुझी काय लायकी आहे महाराष्ट्राला दाखवून दिली होती.
त्यामुळे तू आमच्या काय मुस्काट फोडतोयस, तू मुस्काट फोड. तुझ्या अजितदादा पवारला ह्या पश्चिम महाराष्ट्रातला धनगर या बारामतीतनं बाहेर पडू देईल का याचा विचार कर म्हणावं, फक्त अजितदादाला विचार म्हणावं. तू काय मुस्काट फोडतोय? तुला खालच्या भाषेत बोलता येतं, आम्हाला बोलता येत नाही का? आम्ही ओबीसीची बाजू मानतोय, आम्ही गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या महाज्योतीचा निधी मागतोय, तर तू आमचं मुस्काट फोडतो काय?
अजित पवार म्हणतात की अमोल मिटकरी आणि तुमच्यात झालेलं संभाषण मला अजिबात आवडलेलं नाही.
आम्हालाही आवडलेलं नाही. अजितदादा पवारांनी निवडलेला आमदार एवढा भुरटा असतो, एवढा गर्दुल्ल्या असतो, हे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय. वरिष्ठ सभागृहात अजितदादा तुम्ही या गर्दुल्ल्याला आमदार केलं आणि तो कशा भाषेत बोलतो हे तुम्हाला आवडतं काय? कुणी सुरुवात केली?
ऐकलं कशा पद्धतीनं आता एकमेकांचं थोबाड फोडण्यापर्यंत यांची भाषा गेलेली आहे, बोलणं गेलेलं आहे. जर आपण पाहिलं तर आता हे दोघंजणही मोठे नेते आहेत, या दोघांकडेही एकमेकांचे मोबाईल नंबर आहेत. मग यांना घंटा घंटा दोन दोन घंटे एकमेकांप्रती जो काही राग आहे, भावना आहेत, हे यांनी एकमेकांना फोन करून निवांत बोलायला पाहिजे आणि आपापला राग काढायला पाहिजे. पण मात्र मीडियासमोर येऊन मीडियाला उगाच बाईट देऊन मी किती मोठा आहे, मी कसं उत्तर देतो असं ते मीडियासमोर येऊन दाखवत असल्यामुळं आता लोकांनाही या दोघांचा कंटाळा आला आहे आणि सारखं सारखं त्याच पद्धतीनं बोलणं शोभत नाही असं देखील काही जण म्हणू लागले आहेत. म्हणून आता या दोन्हीही नेत्यांनी एकमेकांबद्दल बोलणं थांबावं आणि इथून पुढं बोलताना काळजी घ्यावी असंच अनेकांनी कमेंटच्या माध्यमातून सांगितले. पण मात्र तरीसुद्धा काही जण अमोल मिटकरींचं समर्थन करतायत तर काही जण लक्ष्मण हाके यांचं समर्थन करतायत. आता समर्थन नेमकं का करतायत, कशामुळं करतायत हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.